पहिला दिवस होता की माझे फॅन भेटायला लागले मला.
वाह!
अरे मच्छरमॅन, म्हणजे मच्छरमॅनच्या नावाने फेमस.
छान.
अरे खाण्यापिण्यामध्ये तर बोलूच नका, मी असा खातो ना, हप्त्यातून एक दिवस का ना, एक दिवस का ना सोशल वर्क करा. हिरोईन तर जी माझी फ्युचरमध्ये गर्लफ्रेंड असेल किंवा बायको असेल तीच माझी आवडती हिरोईन.
वाह!
<laughs> बिग बॉसमध्ये जायचं माझं खूप स्वप्न आहे, मला जायचं आहे होणार.
त्याच्या दृष्टीने देऊ शकता आपल्या बदलापूरच्या माध्यमातून तुमची मुलाखत जर बिग बॉसच्या एखाद्या बघितली तर.
अरे क्या बात आहे.
नमस्कार, आपल्या बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आज आपला कार्यक्रम आपले बदलापूरचे ताऱ्यांमध्ये आपल्यासोबत आहेत ऋषिकेश गायकवाड सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आपण सर्वच यांना ओळखत आहोत. आपल्या बदलापूरचे तारे म्हणजेच ऋषिकेश गायकवाड सर हे एक रील स्टार आहेत आणि बदलापूरमध्ये भरपूर असं नाव यांनी कमवलेलं आहे. बदलापूरचं नाव यांच्यामुळे उंच थरावर जात आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि भरपूर साऱ्या टी व्हीवर वगैरे सुद्धा आपण यांचे रील्स बघितलेले आहेत आणि अशी सुंदर अशी पर्सनॅलिटी, यंगेस्ट वन आज आपल्यासोबत आहे आणि हसत खेळत सुंदर अशी मुलाखत आज आपण घेणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील ना सरांबद्दल तर ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये करा. चला तर मग आपण आता मुलाखतीला प्रत्यक्षात सुरुवात करूया आणि छान छान प्रश्न असे सरांना विचारूया.
नक्कीच.
तुम्ही थोडंसं बोला सर, आमच्या दर्शकांना इंट्रोडक्शन द्या.
हां, पहिली गोष्ट आपले बदलापूरला खूप मनापासून thank you की मला इथे बोलवलं, की असं माझं पहिलीच इंटरव्ह्यू असेल ही, म्हणजे या आधी कधी इंटरव्ह्यू कधी मी कशी अटेंड नाही केली, पण छान वाटतं, बघू, एक्सायटेड आहे काय होतं पुढे.
रिमेंबर आहे. बरोबर. सर, आम्हाला आता एक मेन प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की जसं की तुम्ही जे रील वगैरे बनवतात त्याच्यामध्ये मेन म्हणजे अभिनय असतो, तर अभिनयाची सुरुवात तुम्ही कधीपासून केली, की लहानपणापासूनच आवड होती तुम्हाला असं?
हां, नाही, लहानपणापासून तर अशी आवड नव्हती. बारावीनंतर मध्ये सुट्ट्या लागलेल्या तेव्हा एक मला नवीनच ग्रुप भेटलेला आमच्या मित्रांचा, आणि ते सगळे फोटोग्राफर्स होते.
हां.
तर आम्ही असा विचार केला की तेव्हा हॉरर शॉर्ट फिल्म बनवू. तर दोन तीन शॉर्ट फिल्म आम्ही केलेत. तर तेव्हा ती आवड निर्माण झाली. आणि मग त्यानंतर जेव्हा माझे फर्स्ट इयर चालू झाला, मी बी एम एम केले, मास मीडिया.
हां.
तर तिथे मी थिएटरमध्ये गेलो. अविरतमधून थिएटर आहे आमचं, तिथे आम्ही प्रॅक्टिस वगैरे चालू झाले.
हां.
तिथे इंटर कॉलेज कॉम्पिटिशन पण बरेच केलेत. तर तिथे थिएटर वगैरे केलं, तिथून ती आवड निर्माण झाली आणि आता तर सध्या या क्षेत्रातच आहे ॲक्टिंगमध्ये.
बघितलंच आहे. म्हणजे तुम्ही लहानपणी स्कूलमध्ये वगैरे असं काही नव्हतं, तेव्हापासून काही नाही असं?
नाही, लहानपणी स्कूलमध्ये तर कबड्डीच खेळायचो फक्त. सगळे घाबरायचे मला, असं जायचो ना त्यांच्यासमोर डायरेक्ट घाबरायचे सगळे.
म्हणजे सगळ्यांना असं वाटलं असेल की तुमची पर्सनॅलिटी बघून कुस्ती वगैरे मध्ये कुठे बॉक्सिंगमध्ये हा जाणार.
हां हां, असंच झालेलं. म्हणजे आधी मला पण असं वाटलं नव्हतं की मी ॲक्टिंगमध्ये एवढं असं करेन, पण ते थिएटर करून करून खूप असं आवड निर्माण झाली.
एकदम भारी. तर तुम्ही बघत आहात आपले बदलापूर, खूप छान असा रंगणार आहे आजचा कार्यक्रम आणि अजून आपण छान असे प्रश्न सरांना विचारणार आहोत. सोशल मीडियावर कधीपासून काम करत आहात? ठीक आहे, तो विचारते. तर आता आम्हाला हे सांगा सर, सोशल मीडियावरती तुम्ही कधीपासून रील्स वगैरे बनवत आहात?
मला एक नऊ दहा वर्ष झाले असतील. कारण मी आधी म्युझिकली एक ॲप होता, त्याच्यावरती रील्स बनवायचो.
हां.
तेव्हा असं म्युझिकवरती रील्स बनायचो आणि मग ते बंद झालं ॲप्लिकेशन. त्यानंतर टिकटॉक आलं. मग टिकटॉकवरती माझे तीस पस्तीस हजार रुपये होते फॉलोअर्स.
टिकटॉक. फॉलोअर्स.
मग त्यानंतर टिकटॉक पण बॅन झालं. टिकटॉकवर चांगला फेमस होतो मी, छान व्हिडिओ बनवायचो.
हां.
मग टिकटॉक पण बॅन झालं. मग आलो रील्सवरती. इंस्टाग्रामनी नवीन अपडेट दिला रील्सचा.
रील्स.
मग रील्सवरती जी फॅन फॉलोईंग टिकटॉकवरती होती तीस हजाराची, तीस पस्तीस हजाराची, ती रील्सवरती मुश्किल होतं जरा.
हां.
दीड हजार, हां, दीड हजार दोन हजारावरतीच फॉलोअर्स अटकलेले.
पहिल्यापासून चालू झालं असणार. सर, सोशल मीडियावर तुम्ही भरपूर दिवस झाले वर्क करत आहात आणि असा आम्हाला रील सांगा की तुमचा रील कधी आणि कशा पद्धतीने व्हायरल गेला ज्याने तुमचे लाईफ चेंज केले.
हो. अच्छा, हा तर एकदम इंटरेस्टिंग मुद्दा तुम्ही आणलेला आहे माझ्यासमोर. विषय असा झालेला, आम्ही कात्रप लेकला, आम्ही मित्र सगळे, कात्रप लेक माहीत असेल तुम्हाला ईस्टला, तिथे आम्ही असं संध्याकाळी बसायचो.
हां.
तर आम्ही नेहमी बसायचो तिथे. तर एक दिवस ना असे मच्छर खूप चावायला लागले, म्हणजे ते मच्छरांचे दिवस चालूच झालेले वाटतं, खूप मच्छर चावत होते. मग आम्ही एक दिवस ना असंच बोललो, आपण इथे रोज बसतो टाइमपास करत, तर आपण मच्छर अगरबत्ती घेऊन येऊ. तर मच्छर अगरबत्ती घेऊन आम्ही तिथून लावून बसायचो. तर आम्ही असं बोलता बोलता मित्रा मित्रांमध्ये असा विषय झाला की आपण मिच्चर व्हिडिओ बनवायची का मच्छरमॅनची? बोललो चला. मग घेतल्या अगरबत्त्या, दोन इथे, दोन टोपीमध्ये अडकवल्यात, दोन असं पाया बियात अडकवल्यात आणि अगरबत्ती घेऊन असं अख्ख्या कात्रप लेकवर फिरत होतो मी. आणि आम्ही ती माझ्या मित्रांनी लांबून व्हिडिओ काढले.
म्हणजे तेव्हा काही प्लॅन नव्हता की असं व्हिडिओ वगैरे काढायचे, असं काही कन्सेप्ट नाही.
हां, काहीच नाही. आणि बदलापूरमध्ये खूप मच्छर झालेले तेव्हा, खूप मच्छर झालेले.
हां.
तर जे जे माणसं येतात वॉक करायला त्यांच्याकडे जाऊन मी असा असा मच्छरने त्यांची आरती करतोय. ती व्हिडिओ खूप व्हायरल गेली. एवढी व्हायरल गेली की मी नेक्स्ट डे घरातून निघालो, खाली आलो, तो माझा पहिला दिवस होता की माझे फॅन भेटायला लागले मला.
वाह!
अरे मच्छरमॅन, म्हणजे मच्छरमॅनच्या नावाने फेमस झालेलो मी. अरे तो मच्छरमॅन, अरे तो मच्छरमॅन, लोक येऊन सेल्फी काढतात, माझ्या डोळ्यात पाणी डायरेक्ट.
अनपेक्षित होतं ते.
अनपेक्षित. असंच रात्री हाफ पॅन्टवरती मी आलेलो नॅचरल्समध्ये आईस्क्रीम घ्यायला.
तर तिथे मला को कार्यकर्ते होते काही, त्यांनी मला पकडला, म्हणजे थांबवलं मला आणि बोलले तूच मच्छरमॅन ना. मग तिथे आले, मीडिया आली, अ, इकडचे आपले लोकल न्यूज चॅनल आहेत ते आले, त्यांनी माझं बाईट घेतली आणि खूप छान होतं असं, खूप छान वाटलं.
सगळे. फोटोज वगैरे.
घरच्यांनी बघितलं, खूप असं प्राऊड वाटलं त्यांना पण, माझ्या पण डोळ्यात पाणी आलं. खूप इमोशनल आहे ना मी.
असे म्हणजे इतकं छान मुवमेंट आपल्याला सरांसोबत इथं बघायला भेटतायत, एन्जॉय करायला भेटतायत. खरं तर हा जो पडद्यामागचा एक्सपिरियन्स असतो ना, तो कधीच आम्हाला माहिती नसता पडला जर तुम्ही इथे आले नसते तर.
हां.
सर, आता एक महत्त्वाचं, जसं की तुम्ही यंग जनरेशन आहात आणि तुम्ही भरपूर वेळेला छान असे रील्ससोबतच सामाजिक संदेशही लोकांपर्यंत पोहोचवत असतात. बदलापूर झाले, महाराष्ट्र झाला आपला.
हम्म.
तर तुम्ही आता सध्या तुम्हाला बदलापूरमधली अशी कोणती सामाजिक समस्या वाटते की जी लवकरात लवकर सोडवली गेली पाहिजे?
सामाजिक समस्या म्हणजे आता मला जो त्रास झाला तो लोकांनाही झाला असेल. मी जिमला जायचो, जिमला जायचो तर पावसात जिथे तिथे खड्डे, जिथे तिथे खड्डे. तर पहिली गोष्ट मला असं वाटतं की रोड आपले कुठेतरी खराब आहेत, ते झाले पाहिजे. लाईटीचा त्रास आहे, आता पावसात तर थोडा प्रॉब्लेम होतोच, थोडं तर सहन करतोय, पण लाईट कुठे ना कुठे नाही गेली पाहिजे थोडी.
बरोबर.
आणि, आणि मी त्याच्यावर कामसुद्धा करतोय. मी रीलसुद्धा बनवले जे रस्त्यांवरती, इथे इथेच बाहेर नगरपालिकेजवळ पण मी व्हिडिओ बनवली होती, रस्त्यांचे खड्डे भरपूर झालेले.
त्या रीलच्या माध्यमातून पण म्हणजे तुम्ही सामाजिक संदेश पोहोचवता.
हां, तर मला असं वाटतंय कोण नाही तर मी तरी काहीतरी करू शकतो. आणि मला असं वाटतंय मी काय रील बनवलेत जिथे कामं झालेत, ज्या जागेवरती उभं राहून मी रील बनवलेत की ते रस्ता खराब आहे, ते कामं झालेत, चांगली गोष्ट आहे, आपल्यासाठीच आहे ते सगळं.
झालं. तुमचा रिसेंटली अजून एक व्हिडिओ व्हायरल जातोय, ज्याच्यात तुम्ही पर्यटन स्थळांना सांगतात की कचरा पे तुम्ही बॅगमध्ये टाका आणि वापस घेऊन जा.
हां. हां. हां.
ते एवढं सुचतं कसं म्हणजे तुम्हाला सगळं असं?
ॲक्च्युली सध्या ट्रेंडच चालू आहे तो. आणि मला असंच रात्री कसं आहे, मी रात्रभर जागा असतो, मी बॅटमॅन आहे, मी सकाळी सहा वाजता झोपतो आणि दुपारी दोन वाजता उठतो. तर मी रात्रभर माझं डोकं तेच चालू असतं की काय काय कॉन्टेंट, काय कॉन्टेंट काय, मग काय सिरीज बघतो, इंग्लिश सिरीज वगैरे काय, मग त्यातून काही ना काहीतरी सुचतं. तर मला असंच सुचलं की कोंडेश्वरवरती कसं तो आता पावसाळा आहे, लोकं पिकनिकला येतात आणि ते खूप घाण करतात, कचरा, त्यांचे दारूचे बॉटल्स, सगळे प्लॅस्टिक वगैरे सगळं असंच पडलं असतं, खूप घाण वाटतं बघायला. आणि आम्ही असं आहेत, आम्ही हर संडेला जातो, जातो म्हणजे जातो, कोंडेश्वरला जाणं, मुलगावला जाणं, हर संडेला जातो. किती छान वाटतं नेचर बघायला.
बरोबर.
तर मी बोललो असंच आम्ही गेलेलो फिरायला, मी बोललो आपण व्हिडिओ बनवू. त्याला माझ्या मित्राला बोललो कार काढ कॅमेरा, त्याने लावला, मी आलो धावत आणि बनवली व्हिडिओ. आणि असंच आता अजून एक पार्ट टू बनवली मी बॅरेज डॅमवरती. ते खूप जण डुब डुबत आहेत तिथे पाण्यात.
बरोबर. डुबतायत तिथे.
आणि ते कसं मुंबईचे लोकं येतात, काही मुंबईचे इन्फ्लुएन्सर्स येत आहेत आणि रील बनवतात. आता बॅरेज डॅमचंच एक घेऊ, ते लोकं येतात आणि डायरेक्ट रील बनवतात, पिकनिक स्पॉट डायरेक्ट बोलतात पिकनिक स्पॉट आहे, ॲक्च्युली नाही तो पिकनिक स्पॉट, त्यांना कळलं पाहिजे.
बरोबर. नाहीये.
म्हणून मी ती बोललो ही व्हिडिओ आधी आपण बनवू की लोकांना कळेल की हे पिकनिक स्पॉट नाही, इथे येऊ नका, इथे माणसं डुबतायत खाली.
एक्झॅक्टली. बरोबर.
एक दिवसाच्या पिकनिकसाठी येतात, त्यांच्या फॅमिलीला किती त्रास होत असेल.
एक्झॅक्टली. तुम्ही ॲटलीस्ट पावसाळा नसेल तेव्हा तरी तिथून येऊ शकतात, पण पावसाळ्यामध्ये नाही.
हां. आणि तो स्पॉटच नाही, स्विमिंग बिमिंग करायचा तो स्पॉटच नाही असं.
बरोबर. तर खूप छान, एकदम भारी छान, तुम्ही खूप छान बोलता आहात एक्झॅक्टली पॉइंटवर.
<laughs>
सर, आता हे रील्स व्यतिरिक्त पुढे अजून काय करायचा विचार आहे?
पुढे माझं डायरेक्ट क्लिअरच आहे, मला बिग बॉसमध्ये जायचं आहे.
अरे वा.
बिग बॉस, मग हिंदी बिग बॉस, बिग बॉसमध्ये जायचं आहे.
त्याच्या दृष्टीने
माझं खूप स्वप्न आहे, मला जायचं आहे.
बिग बॉसमध्ये जायचं.
हां, बिग बॉसमध्ये जायचं आणि जाणार मी, करून दाखवणार.
होऊ शकतं आपल्या बदलापूरच्या माध्यमातून तुमची मुलाखत जर बिग बॉसच्या एखाद्या बघितली तर नक्कीच आपण असं बोलताय आणि होऊ शकतं तिथे त्यांनी बघितलं आणि तुम्हाला कॉल आला तर कसा राहील तुमचा अनुभव, कसा राहील?
अरे क्या बात आहे. नक्कीच नक्कीच. आणि आधी तुम्हाला भेटायला येईल मी, अख्ख्या तुमच्या टीमला तुम्हाला पेढे बिडे देईन, हार बीर घालेल सगळ्यांना.
बरोबर.
कारण का हां, आपले बदलापूरमुळे मला पाहिल पाहिलं तिथे त्यांच्या टीमनी मला घेतलं, असं होईल नक्कीच, मी ते करून दाखवीन.
बदलापूरमध्ये झालं असं. आता आपल्या ऋषिकेश सरांनी इतकं छान एक मागणी म्हणजे त्यांनी असं मनातलं व्यक्त केलंय. दर्शकांना आपण भरपूर साऱ्या त्यांना शुभेच्छा देऊया की त्यांनी जी ही इच्छा व्यक्त केली ती नक्की पूर्ण व्हायला पाहिजे, कारण ते पुढे गेले तर आपल्या बदलापूरचं नाव हे नक्कीच खूप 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 पुढे जाणार आहे.
Thank you.
जसं की आम्ही बघितलं यंग जनरेशन सोबतच तुम्ही तुमचा एखादा सामाजिक नेता किंवा राजकारणी नेता असा कोणी फेमस किंवा तुम्हाला आवडता नेता कोणता आहे तुमचा?
आवडता नेता आमचा दादा लय रुबाबदार, आमचे अजित दादा.
वा,
अजित दादा म्हणजे त्यांचं कसं आहे मी सांगतो तुम्हाला, ते कुणाला आश्वासनावर ठेवत नाही. जर त्यांच्याकडे कोण व्यक्ती आला, त्याचं काम होत असेल त्याला लगेच करून देणार. उद्या ये, परवा ये, तेरवा ये, नाही. काम होत असेल तर लगेच करत देणार आणि ना होत असेल तर डायरेक्ट बोलणार की नाही होत आहे. माझ्यासाठी तर बघायला गेलं किंगच आहेत. आणि आमचे बदलापूरचे कॅप्टन आशिष दामले, बेस्ट
भारी.
बेस्ट.
तर खूपच छान इथे आपला कार्यक्रम हा रंगात येतोय. चला आता थोडेसे इंटरेस्टिंग क्वेश्चन घेऊन आपण सरांकडे वळूया. आणि इंटरेस्टिंग क्वेश्चनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन जे तुम्ही सर्व वेट करत आहात, सर मॅरिड नाही आहेत आणि एक सुंदर असा क्वेश्चन तुमच्यासाठी, कशी मुलगी हवी आहे तुम्हाला?
मला सगळ्यात
आता तुम्ही रील्स वगैरे बनवतात काय? रील्स बनवणारी वगैरे
हां, सगळ्यात आधी तर मला बारीक व्हायला लागेल. <laughs> वजन खूप वाढलं आहे लॉकडाऊनपासून. आणि ॲक्च्युली आता हाच कॅरेक्टर लोकांना आवडतो माझा, कारण जर मी हां जर मी बारीक तरी झालो ना तरी लोक ती मजा नाही येणार, लोक अनफॉलो करतील मला डायरेक्ट.
आवडतो तुम्हाला, असं बघायची सवय झाली आहे लोकांना, मजा नाही येणार. एक्झॅक्टली.
असं नका करू, सॉरी चुकून बोललो, असं नका करू. पण असं छान सुंदर काय बोलू आता, सगळे प्रत्येक जण तेच बोलतंय.
लाजतात सर, अक्षरशः सर लाजत आहेत.
<laughs> लाज वाटते. <laughs>
सांगा सर, कारण भरपूर अशा क्रश असतील जे तुमचे व्हिडिओज बघून विचार करत असतील की आपण प्रपोज करावं सरांना, पण कशी मुलगी हवी आहे ते?
हम्म, कसं माहिती आहे का, आता ते फिल्मीच आहे एकदम पिक्चर सारखं, असं तिला बघून अशी घंटीच वाजली पाहिजे हृदयात, असं मी एक्सप्लेन नाही करू शकत.
असे रील्स बनवणारी एक
हा रील्स, हा ती कशी कशी काही असो, फक्त तिला बघून ना असं फिलिंग यायला पाहिजे की हीच आहे आता, हिलाच हिच्याशीच लग्न करायचं असं डायरेक्ट.
फिलिंग यायला पाहिजे. अजून अजून काही हिंट?
अजून हिंट काय, फॅमिलीसोबत नीट राहिली पाहिजे, आई पप्पा बाबांना सांभाळून घेतलं पाहिजे वगैरे असं तसं. सध्या लाजतो मी या, या क्वेश्चनवरती, पण आहे तुम्हाला कळालं ना, तुम्हाला पण कळालंच असेल.
चला. हां.
<laughs> भावना समजून घ्या माझ्या थोडी.
चला तर मग खूप भारी वाटतं इथे सरांसोबत डायरेक्ट डिस्कशन करून.
हां. हम्म.
आता अजून एक महत्त्वाचा पॉईंट, आमचे जे यंग जनरेशन आहे, आता तुम्ही रील्स बनवतात तर भरपूर वेळा रील्सच्या कन्सेप्टमध्ये खूप माइंड वेगळं असतं लोकांचं की रील्स बनवतो म्हणजे काही इन्कम नाही, काही नाही, रिकामे कामं करतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर या बाबतीत तुमच्या घरच्यांचं काय म्हणणं आहे? ते पण कधी तुम्हाला ओरडतात का, किंवा काही प्रसंग एखादा असा जिथे तुम्ही काही मार खाल्लाय घरच्यांकडनं, आई ओरडली, वडील ओरडले?
नाही. नाही, असं आधीच नाही. माझ्या आईबाबांनी मला खूप आधीपासूनच या गोष्टीवर सपोर्ट केला, खूप आधीपासून सपोर्ट केला. म्हणजे तुला ह्याच्यात करायचं आहे तू ह्याच्यातच कर, आम्ही तुला कोण थांबवणार नाही. आणि त्यांना माहीत आहे ते सुद्धा रील्स वगैरे. आधी तर मी जेव्हा रील्स बनवत होतो मी पप्पांना ब्लॉक केलेला डायरेक्ट. मला भीती वाटायचं काय मी काय कुठली रील वाकडी तिकडी केली तर लगेच मला ओरडतील.
बघ.
मग त्यानंतर हे मीडिया विडिया झालं, मीडिया मला या मच्छरमॅनच्या वेळी मीडिया आणि कवर वगैरे केलं, मला बाईट वगैरे घेतलं. मग ते सगळं त्यांनी पाहिलं फेसबुकवरून, ते फेसबुकवर पण ॲड आहेत आपले बदलापूर वगैरे सगळीकडे, तर त्यांनी तिथून पाहिलं. मग नंतर त्यांनी मला विचारलं एक दिवशी, मला का नाही दिसत हे सगळं तुझी व्हिडिओ?
वडील हुशार होते, बरोबर पॉईंट पकडला.
<laughs> हा, मग मी गपचूप अनब्लॉक केलं आणि मग त्यांना ते व्हिडिओ व्हिडिओ दिसायला लागले. ते खूप खुश असतात. म्हणजे माझं काय झालं, कुठली व्हिडिओ व्हायरल गेली किंवा कोण फॅन्स भेटले, फोटो घेतली किंवा न्यूज व्यूज वरती आलं तर ते लगेच स्क्रीनशॉट मारून स्टेटस ठेवतात, माय हिरो माय सन. खूप भारी वाटतं, खूप प्राऊड वाटतं, खूप प्राऊड वाटतं.
प्राऊड फील होतं. ओके सर, आता ह्या लाईफबद्दल तर झालं आपलं बोलणं. आता मला सांगा, हिरो हिरोईन्स वगैरे मराठी हिंदी या टाईपमध्ये तुम्हाला कशी आवड निवड आहे तुमची?
हिरोईन तर जी माझी फ्युचरमध्ये गर्लफ्रेंड असेल किंवा बायको असेल तीच माझी आवडती हिरोईन.
वा,
<laughs> हा तर <laughs> आणि मी आता ही व्हिडिओ पडल्यानंतर मी इंस्टाग्रामवर खोलूनच बसणार आहे डायरेक्ट असं वाटतंय.
लवकर मेसेज करा सरांना क्रश असतील तर.
<laughs> आणि हिरो तर असं स्पेसिफिक मला असं नाही कोण आवडत, पण शाहरुख खान मला खूप ग्राउंड टू अर्थ वाटतो. म्हणजे खूप असं चांगल्या सवय आहेत त्याच्या. मीडियामध्ये कधीच तो जास्त ट्रोल होत नाही आणि खूप छान वाटतं त्यांना बघायला, खूप ग्राउंड टू अर्थ आहेत.
बरोबर. चालेल. त्याचबरोबर खाण्यापिण्यामध्ये अशी आवडी-निवडी सांगा थोडंसं दर्शकांना तुमच्या. छान.
बापरे, खाण्यापिण्यामध्ये तर बोलूच नका. मी असा खातो ना, डेंजर खातो मी. मी मला भेटलं ना समोर, आम्ही खातच होतो रोज रोज. माझ्या मित्राला विचारा, बघा इथेच बसलाय. रोज. आता पण इथून आम्ही कुठेतरी बसणार जेवायला डायरेक्ट जाऊन.
छान आहे.
मला नॉनव्हेज, हां, नॉनव्हेज लागतंच.
खात-पीत राहायला पाहिजे.
नॉनव्हेज लवर आहे. फिश खूप आवडते मला. आणि
बदलापूरमधले काही ठिकाणं सुचवा ना मग खाण्याच्या बाबतीमध्ये बदलापूरकरांसाठी.
येस, खाण्याच्या बाबतीत संडेला कंपल्सरी मुलगावचा वडापाव. आणि त्यानंतर आपल्या पी एचला, आपलं पी एच पनवेल हायवे पुढे, तिथे आम्हीच नाव ठेवलं असं मरीन ड्राईव्ह, बदलापूरचं मरीन ड्राईव्ह.
बरं. ते झालं. तुम्ही नाव ठेवलं ते नाव पडलं तिथे आता.
हां, <laughs> तर ते तिथे खूप सारे कार्ट्स येतात त्याच्या तिथे खूप. आता पावसाळ्यात तर मके भेटतील, कॉर्न बा बॉईल केलेले, भाजलेले, ते तर माझे मोस्ट फेवरेट आहेत.
हां.
त्यानंतर तिथे मोमोजचे कार्ट पण आहे. त्यानंतर एक तिथे पनवेल हायवेला वडापाव खा तिकडचा एक चिपळूणकर वडापाव आहे, एक दादा असतो, सात सात आठ आठ वडापाव खातो एका टायमाला मी तिथे गेल्यावर. एक नंबर. एकदा नक्की व्हिजिट करा तुम्ही सगळे, चिपळूणकर वडापाव. दादा आता डिस्काउंट द्या मला.
<laughs> ॲड वगैरे नाही बरं, आम्ही सगळे लाईव्हमध्ये करतो, इथे काही प्रमोशन नाहीये.
<laughs> हा, प्रमोशन वगैरे नाही करत आहे.
जे रिअल आहे तेच सांगतायत सर.
ते खूप यम्मी आहे. मी असंच एकदा तिथे आम्ही जात होतो आणि मला भूक लागली तर मी खाल्ला, तर थोडं युनिक होतं, त्यांची भाजी वगैरे ना खूप टेस्टी होती.
तुम्ही किती वर्षापासून आहात सर इथे बदलापूरमध्ये?
इथे मी बदलापूरमध्ये दोन हजार सहापासून आहे. आम्ही हां आम्ही आधी मलाडला राहायचो.
दोन हजार सहा पासून.
काका वगैरे होते इथे राहायला, आधीपासून येऊन येणं जाणं चालू असायचं. मग आम्ही इथे शिफ्ट झालो. पप्पांची ट्रान्सफर झालेली तर इथे शिफ्ट झालो.
आता महत्त्वाचा थोडासा प्रश्न, आपले यंग जनरेशन आहेत, लहान मुलंही आहेत, वडीलधारी माणसंही आहेत, पण ॲज अ यंग म्हणून भरपूर काही प्रश्न आपल्या डोक्यामध्ये असतात आणि डेव्हलपमेंटनुसार आपण विचार करत असतो. तर तुम्ही यंग जनरेशनला काय संदेश देऊ इच्छिता?
यंग जनरेशन आता बघायला गेलं तर आजकाल यंग जनरेशन खूप अल्कोहोल, ड्रग्समध्ये खूप इन्वॉल्व आहे आता सध्या. तर मला तर असं वाटतं की त्यांनी आपल्या हेल्थला सुधरावं आणि त्यांना जी आवड आहे ते करावं, पहिली गोष्ट. आणि हप्त्यातून एक दिवस का ना, एक दिवस का ना सोशल वर्क करा. सोशल वर्क तर सोशल वर्क काही असू शकतं, स्ट्रीट डॉग लोकांना जेवण देणं असू शकतं किंवा झाडे लावणे असू शकतं. असे बरेच सोशल वर्क आहेत, ते ते करा. म्हणजे खूप छान वाटतं ते केल्याने.
करायला पाहिजे.
आम्ही सुद्धा करतो.
छान, धन्यवाद सर.
मग मित्रांचा खूप सपोर्ट राहिला या जर्नीमध्ये आणि पुढेही राहील. असेच राहावा सोबत मित्रांनो.
बस तू दिस फक्त आम्हाला बिग बॉसमध्ये दिसला पाहिजे.
बस आज तुझा बर्थडे. बिग बॉस मध्ये तर जाणार आपला चॅलेंज.
हां. <laughs>
नक्कीच आपण अपेक्षा करू की पार्ट टू आपण सरांसोबत आणि त्यांच्या पूर्ण मित्रांना आपण विनंती करूया आपल्या बदलापूरतर्फे की आपला जेव्हा पार्ट टू असणार आहे ना तेव्हा सगळ्यांनी इथं उपस्थित राहा. आपण खूप छान तो अरेंज करू. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि पार्ट टू आपण नक्कीच कनेक्ट करूया, कारण खूप छान प्रश्न, अजून भरपूर प्रश्न आहेत, तुमचेही असतील तर कमेंट सेक्शनमध्ये सांगत चला. आपण परत एकदा कनेक्ट करूया सरांसोबत.